नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकणगाव. आमच्या शाळे इथे उपक्रम आलेला आहे, शालेय ग्रंथालय. आमच्या इथे ग्रंथालय उघडलं आहे. त्या ग्रंथालयामध्ये मी एक पुस्तक घेतलं आहे, मजेदार गोष्टी. या पुस्तकाचे लेखक बाबा भांडे हे आहे. या पुस्तकाची किंमत 100 रुपये आहे. या पुस्तकात मी वाचलेली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एका जंगलात एक सिंह आणि उंदीर राहत होता. एकदा एक सिंह गार झोपेत झाडाखाली झोपला आणि थंडीगार हवा चालू होती. तेवढ्यातच एक उंदीर खेळता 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 त्या सिंहाच्या शरीराला येऊन लागला आणि उंदीर खूप मजेदार हे मस्ती करायचा. उंदीर सिंहाच्या मिशा, शेपूट, दात ते ओढायला लागला. सिंह सिंह सिंहाला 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 झोप सिंह झोपेतून उठला आणि म्हणाला, हा कोण आहे माझ्या शेपटीला, दाताला, मिशाला हात लावायला? मग ते शेपटीला हात लावताना सिंह उठला आणि उंदीर तसाच त्याच्या शेपटीला लटके राहिला. आणि सिंह म्हणाला, आता तू सापडला. मी 2-3 दिवस झालो मी काही शिकार केली नाही. आणि सिंह म्हणाला, आज मी तुलाच खाणार. उंदीर म्हणाला, नको नको, आज मला खाऊ नको, मी उद्या तुझ्या कामी येईन. सिंह ते सिंह ते सिंह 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 म्हणाला, बर, मी तुला आता सोडतो. डबल माझ्या मी आता झोपतो, माझ्या संग डबल काही खोडखाड करू नको. मग सिंहानं त्याला सोडले. 2-3 महिन्यानंतर जंगलात एक शिकारी आला आणि ते सिंहासाठी एक जाल टाकू लागला. सिंह एक दिवस तिथं सिंहासाठी मांस टाकले होते. सिंह मांसाचा वास घेत घेत त्या जाळात फसला आणि वाचवा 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 म्हणत होता. उंदीर तेवढ्यातच तिथून जात होता. उंदीराला पाहून म्हणाला, उंदीर उंदीर, मला वाचव, मी या शिकाऱ्याच्या पिंजऱ्यात फसलो आहे. उंदीर म्हणाला, थांब थांब, मी तुझी मदत करतो. उंदराने ते पिंजरा तोडला आणि दाताने कुतरून तो पिंजरा तोडला आणि सिंह बाहेर निघाला. सिंह पुढे शिकारी थोडा लांब जाऊन लपला आणि सिंह त्याला वाटले ते धपकन पिंजरा पडायचा आवाज आला. शिकाऱ्याला वाटले सिंह आता जालात फसला आणि ते शिकारी सिंहाच्या पिंजऱ्याकडे गेला आणि शिकारी काय बघतोस, पिंजरा कुत्रेल होता आणि पिंजरा तुटेल पण होता. त्याच्यातला सिंह गायब आणि मांस पण गायब होते. त्याच्यामुळे सिंह एका झाडात जाऊन लपला आणि उंदीरने शिकाऱ्याच्या पायाला चावले आणि पुढून सिंह आला आणि शिकारी बंदूक घेऊन त्याला मारायला लागत होता. तवरक उंदराने त्याची बंदुकीत दगडे, गोटे हे भरून ठेवले होते. तेवढ्यात शिकारी पळाला आणि सिंह पण त्याच्या मागे पळाला आणि उंदीर त्याच्या मित्राचे टोळी टोळी घेऊन त्याच्या शिकाऱ्याच्या मागे निघाले आणि सिंहाना शिकारीला खाऊन टाकले आणि त्या उंदरांनी पण शिकारी पकडला आणि त्याला पण मारून खाल्ले. आणि या दोघांची दोस्ती खूप पक्की, या दोघांची मैत्री खूप पक्की झाली. आणि एक दिवस हे दोघं असेच मजाक मजाक करता करता एकदा डबल शिकाऱ्याच्या जाळ्यात फसले आणि हे दोघं एकदाच याच्यात फसले तर उंदराने डबल डबल पिंजरा कतरून त्याचे हे केले आणि शिकारीला डबल मारून टाकले. हे दोघं खूप चांगले मित्र होते. जंगलात यांची वाहवाह होत होती. हे दोघं असे मित्र आहे, हे पक्के संकटात असले की हे दोघं स्वतः आपली स्वतः स्वतःची मदत करता. हे मित्र खूप खूप चांगले होते असं सिंह म्हणाला जंगलातल्या सगळ्या प्राण्याला, हा आजपासून माझा मित्र आहे. याला कोणीतरी भांडून गिंडून का छेडखरी काढली तर मी त्याला खाऊन टाकीन. धन्यवाद.